junnar तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत नारायणगाव व राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान यांच्या वतीने गणपीर बाबाच्या डोंगरावर वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी वारुवाडी गावचे माजी सरपंच राजेंद्र मेहेर, शरद दरेकर, नारायणगावच्या सरपंच डॉक्टर शुभदा वावळ, नारायणगावचे उपसरपंच बाबू पाटे यांनी आमदार शरददादा सोनवणे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच नारायणगावमधील सर्व सार्वजनिक मंडळांच्या वतीने डोंगरावर वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी बोलताना शरददादा सोनवणे यांनी नारायणगाव ग्रामपंचायतीचे कौतुक केले व 12,000 वृक्षांची लागवड करणारी एकमेव ग्रामपंचायत असल्याचा गौरव केला. ग्रामपंचायत सदस्य हेमंत कोल्हे यांनी सूत्रसंचालन केले.
दोन्ही मोठ्या ग्रामपंचायतचे सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच आणि सर्व विविध क्षेत्रातील मान्यवर, खरं तर एकाचं नाव घेतलं तर आता अनेकाची नावं राहतील. मला खूप आनंद आहे की नारायणगावकरांनी आणि वारुवाडी ह्या सगळ्या परिसराने एक क्रांतीचं पाऊल टाकलं आहे. निसर्गाला समजून घ्यायची गरज आहे. निसर्गाला आपण समजून न घेतल्यामुळे वारंवार निसर्गाने आपल्याला त्याची भूमिका आपल्यासमोर स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे आता विज्ञानाच्या प्रगतीबरोबर निसर्गाची असलेली जवळीक आणि त्याच्यामधून आपण साध्य करण्याचं उद्दिष्ट, ते उद्दिष्ट म्हणजे वृक्ष लागवड हे आपलं आयुष्याचं सगळ्यात मोठं प्रमाण असलं पाहिजे. मला असं वाटतं की तालुक्यामध्ये किंबहुना जिल्ह्यामध्ये 12,000 वृक्ष लावून ते जगवणारं हे पहिलंच गाव असलं पाहिजे असं माझं तरी मत आहे. त्यामुळे मी आपला राजे प्रतिष्ठान असेल, ग्रामपंचायत नारायणगाव असेल, आपले सगळे सहकारी असेल, यांचं मी मनापासून कौतुक करतो. टप्पा पाचवा आहे आणि निमित्त शरदसोनवणे यांचा वाढदिवस आहे. माझा सहकारी मित्र शरद जी स्वच्छता तुम्ही जी आग्रहाने केली होती त्याचं मी वारंवार कौतुक केलेलं आहे. आणि असं काही आपण केलं पाहिजे की ज्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात आणि राज्यात व्हायला पाहिजे. नारायणगाव आणि ओतूर ही दोन शहरं पुढच्या वर्षामध्ये नगरपंचायत होतील आणि त्यांना हजारो कोटीचा निधी मिळेल, एवढंच तुम्हाला मी आज निमित्ताने सांगतो. हे वाढदिवसाची भेट तुम्हाला सर्वांना.
1000 कोटी तुम्हाला संपणार नाही. आता जुन्नरला पैसे द्यायला आम्हाला काय सुचवा, आम्ही आता वेगवेगळे कामं करते, आता काय करावी काम, असा मोठा प्रश्न आम्हाला पडला आहे. सगळे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले राजाभाऊ. आपण सर्वांनी नवीन नवीन गोष्टी स्वीकारल्या पाहिजे आणि शहराच्या असलेल्या खात्याकडे मोठा पैसा आहे, ग्रामीणचा क्षेत्रफळ मोठा असल्यामुळे आपल्या त्या सगळ्यांच्या मागण्यामध्ये आपली मोठी मोठी गावं तशी विकासापासून वंचित राहतात मॅडम. त्यामुळे आपल्या सर्वांना माझा आग्रह राहील, मी आता नवीनच एवढा दसऱ्यानंतर पुन्हा आपलं दोन्ही फाईल मी त्या ठिकाणी मी प्रेझेंट करतो आहे आणि मला खात्री आहे की आपण तातडीने पुढच्या वेळेच्या असलेल्या कामकाजामध्ये शहराचा जो उल्लेख आपला असेल तर तो नारायणगावचा, ओतूरचा स्वतंत्रपणे असेल तो आपला अधिकार असेल. बॉडी तर तेवढीच असते 17ची, वेगळं काय होत नाही. फक्त तुम्हाला ग्रामपंचायत सदस्य म्हणण्यापेक्षा आता नगरसेवक म्हणतील आणि नगराध्यक्ष म्हणतील आणि नगराध्यक्षा म्हणतील, म्हणजे तुम्हाची ग्रेड वाढेल, ग्रेड वाढेल आणि ते ग्रेड वाढवायचं काम शरदसोनवणे करेल. ह्याच तुम्हाला असलेला आजचा वाढदिवसाचा माझ्याकडून असलेला फार मोठ्या पद्धतीचा आपल्या सर्वांना आपुलकीचा असलेला कर्जा ठेवा. मी मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. जे प्रेम वारंवार आपण सर्वांनी माझ्या व्यक्त केलं आहे, मी त्या प्रेमाची कुठेही पडताना होऊन देणार नाही. ज्या विश्वासाने पालकत्व खांद्यावर आहे, शेवटच्या श्वासापर्यंत हा किल्ला लढवून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या पटलावर जुन्नरची शिवजन्मभूमी ही विकासाच्या निमित्ताने प्रथम ठेवण्यासाठी मी कटिबद्ध राहील, एवढा विश्वास आज या वाढदिवसाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य लाभावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. मला सकाळी 6 वाजता बरोबर आज बाळासाहेब पाटे यांचा फोन आला. किती वाजता?
6 वाजता.
बाळासाहेबांचा. रात्री 2 वाजून 10 मिनिटांनी मला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा फोन आला. रात्री 2 वाजून. मला सांगा ना, म्हणजे आपण म्हणतो असं आपल्याबरोबर किती लोक जागी आहेत. मला असं वाटतं आपल्याकडे वेळ कमी आहे आणि आपण जास्त जागून काम केलं पाहिजे. जेवढं होता येईल तेवढं या समाजासाठी करून आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. उद्याच्या सकाळच्या पहाटेच्या आरतीला मी येणारच आहे. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्याच्या मनोकामना व्यक्त करतो आणि दसरा आणि दिवाळीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.
दादा, नगरपालिकेमध्ये वारुवाडीचा समावेश असेल का?
वारुवाडी जर घनता मोठी असेल तर वारुवाडीला स्वतंत्र नगर परिषद देऊ आपण. मी आता जर लोकसंख्या जर टॅली होत असेल वेगवेगळ्या, तर दोघांना वेगळा अधिकार देऊन टाकू ना.
म्हणजे दोन्ही एकत्र होणार नाहीत.
म्हणजे तुमच्या 1000 कोटीला कोण भाऊ वाटेलाच राहणार नाही, नाही का?
बरोबर.